मी माणिक जगन्नाथ जायभाय, राहणार दुरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. दुरगाव हे गाव दुर्योधनाचं मंदिर म्हणून फार प्रसिद्ध आहे. बहुतेक करून ह्या गावाचं दुरगाव नाव दुर्योधन किंवा दुर्गादेवीमुळं झालं असेल असा आमचा अंदाज आहे. हे मंदिर फार पुरातन आहे. आत्ता माझं वय 65 आहे. माझे आजोबा 1974 साली 80 वर्षाचे होऊन वारले. त्यांनी सुद्धा मला कधी, मी त्यावेळेस नववीत होतो, तर त्यांनी मला सांगितलं नाही की हे मंदिर बांधकाम मी पाहिले. म्हणजे हे कमीत कमी 400 वर्षापूर्वीचं हेमाडपंथी टाईपाचं हे मंदिर आहे. तिथं दुर्योधनाची दक्षिणाभिमुख मूर्ती आहे. ह्या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की जर मंदिराचं दार उघडं ठेवलं तर पाऊस येत नाही अशी आख्यायिका आहे. मग ते त्याच्यामुळे आत्ता पावसाचे दिवस आहेत म्हणून ते मंदिर आम्ही आता सध्या बंद करून ठेवलेलं आहे. ह्या गावात या दर 3 वर्षांनी अधिक महिन्यात सप्ताह होतो. ह्या गावात दुर्योधनाची पूजा केली जाते. हे गाव क वर्गामध्ये बसलेलं असल्यामुळं पुढं सभामंडप झाला आहे, खाली फरशी झाली, इथं काम चालू झाले. राम शिंदे साहेबांच्या काळात ह्याला क वर्गाचा दर्जा मिळालेला आहे. त्याचा निधी पण बऱ्याचपैकी मिळालेला आहे, काही मिळायचा राहिला आहे. ह्या गावाला तसं उपेक्षित राहिलं. दुर्योधनाचं गाव हे देशात कुठंच नाही असं आम्ही ऐकलं आहे, पण कुठं जरी एखाद्या ठिकाणी जरी असलं तरी मुख्य दुर्योधनाचं मंदिर कुठंच नाही भारतात. इथं दुर्योधन आल्याची अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस दुर्योधन युद्ध हरलं आहे त्यावेळेस दुर्योधन इथं आले आणि इथं येऊन त्यांनी इथे एक नदी या, त्या नदीत जो बुडी घेतली आणि मग इथं येऊन त्यांनी वास्तव्यात राहिले. आणि ते वास्तव्यात राहिलेलं कळल्यानंतर इथल्या त्या काळच्या लोकांनी ह्याला मंदिर बांधायचं ठरवलं आणि त्या काळात मंदिर बांधलं. खाली महादेवाच्या 2 पिंडी इथं, त्याचं कारण असं आहे की दोन भावांनी मिळून हे मंदिर बांधलं. दोन मंदिर बांधल्या, दोघांनी दोन पिंडी तयार केल्या, पण कोणची पिंड ठेवायची ह्याच्यात त्यांचा वाद झाला. मग ते वाद मिटण्याकरता दोघांनीच आपापल्या दोन पिंडी आत ठेवला आणि वाद मिटवला आणि हे मंदिर झालं. इथून खालून भुयार एक चिंतामणीचं मंदिर आहे एक अर्ध्या किलोमीटरवर, तर खालून भुयारसुद्धा आहे तिथून त्या चिंतामणीच्या मंदिरापर्यंत जायला. चिंतामणीचं मंदिर तिथं चिंतामणी म्हणजे अश्वत्थामासुद्धा दुर्योधनाबरोबर इथं आला आणि त्याचंसुद्धा वास्तव्य झालं आहे अशी सुद्धा एक आख्यायिका आहे. म्हणून अश्वत्थामाऐवजी चिंतामणी हा असं म्हटलं जातं त्याला. आणि त्याचं मंदिर आहे ते जरा पडलेलं आहे आता, त्याची काय दुरावस्था झाली. पण ह्या मंदिराला आम्ही दुर्गावकरांनी वर्गणी करून खर्च केल्यामुळे आणि कवर्गमध्ये बसल्यामुळं ह्या गावचा विकास त्या वाढेल, लोक पर्यटनाला येतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. दुर्योधन युद्ध हारल्यानंतर आला, कर्णाची टीम वगैरे नंतर नाही, दुर्योधन हरल्यानंतर आला आणि इथं अश्वत्थामाचं आणि त्याचं ठरलं की आपण पांडवांचा कसतरी विध्वंस करू.
ओके ओके.
आणि इथं ठरल्यानंतर मग इथं अश्वत्थामाने त्यांनी नंतर प्राण सोडला आणि अश्वत्थामाला सांगितलं आणि मग इथून अश्वत्थामाने जाऊन त्यांची मुलं मारली, अशी आख्यायिका आहे.
ओके.
त्यांची भेट इथं झाली अश्वत्थामाची आणि दुर्योधनाची.